माझं नाव मनीषा काकासाहेब निगुडे, गाव आरणगाव. मला 14 वर्षापासून खूप त्रास होता मणक्याचा. मग नगरला मी ट्रीटमेंट घेतली, पण काहीच फरक नाही पडला. नंतर मग ती आमच्या गणगेने सांगितलं, म्हणलं की आता आपण तिकडंच जाऊ, माझ्याबरोबर चला पुण्याला.
विनायक हॉस्पिटलला.
हां, विनायक हॉस्पिटलला. मग म्हणलं हो, तरी पण आज जाऊ उद्या जाऊ, म्हणजे कुणी म्हणायचं की ती ही होत नाही, सक्सेस होत नाही, म्हणून मला भीती वाटत होती. म्हणून मग की म्हणजे इतक्या दिवस टाळलं. आणि आता मग ती गणगे घेऊन आल्यावर मग 4 दिवसातच निर्णय घेतला की करायचं ऑपरेशन.
मला ताईंच्याबद्दल थोडं 2 मिनिटं बोलायचंय. बघा ताई, तुम्हाला जे गणगे पेशंटने आणलं होतं, आमचे जुने पेशंट आहेत ॲक्च्युली गणगे, त्यांचं ऑपरेशन आपल्याकडे झालेलं आहे, बरोबर ना?
हां हां
त्यांना पाहून तुम्ही आलेला होतात आपल्याकडे, तर त्यांनी सांगितलं म्हणून तुम्ही आलात.
हां हां हां
आणि त्रास जो होता तुमचा 14 वर्षाचा त्रास होता, बरोबर?
हां, 14 वर्षाचा.
डावा पाय मला वाटतं दुखत होता, डाव्या पायाला त्यांच्या भरपूर मुंग्या येत होत्या आणि पाय बधीर होत होता, चालताना पण तुम्हाला भरपूर त्रास होता, म्हणजे चालू शकत नव्हता.
हे मग डावा मुंग्या येत होत्या. नाही, अर्धा किलोमीटर जातं, अर्धा किलोमीटर जर चालायला लागले तर 2 वेळा खाली बसायची मी. हां,
आणि ऑपरेशन होऊन आता किती दिवस झालेले तुमचे?
3 दिवस.
3 दिवस झाले.
हां,
या 3 दिवसामध्ये तुम्हाला म्हणजे तुम्ही अंदाजे किती किलोमीटर चालला असाल?
मी का 13 किलोमीटर.
13 किलोमीटर.
हां
क्या बात आहे. म्हणजे मणक्याच्या ऑपरेशन झालेलं आहे.
हां
ॲक्च्युली आता त्यांनीच सांगितलं आपल्याला की मणक्याविषयी भरपूर गैरसमज होता त्यांच्या गावामध्ये, भरपूर लोकांनी त्यांना भीती सुद्धा घातलेली होती.
हां हां
पण आपले एकमेव हॉस्पिटल विनायक हॉस्पिटल असं आहे की मणक्याचं हॉस्पिटल आपलं, त्यात आपल्याकडे गॅरंटी दिली जाते ऑपरेशनची, बरोबर ना? सरांनी तुम्हाला गॅरंटी दिली होती ना ऑपरेशनची?
हां, दिली ना. हां हां
तर मणक्याचं ऑपरेशन करून त्यांनी आता 15 म्हणजे वर्षाचा त्रास एक 13 किलोमीटर चालले ते ऑपरेशन करून वेदनामुक्त.
हां हां हां, गेला
का पहिला त्रास गेला ना सगळा ताई तुमचा? म्हणजे जे पायाला मुंग्या येत होत्या किंवा पाय बधीर होता तो सगळा गेलेला आहे, बरोबर?
गेला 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 गेला.
तर एवढे म्हणजे 13 किलोमीटर चाललेत आतापर्यंत त्यांनीच सांगितलं. शिवाय जिनाही उतरून त्याच दिवशी खाली गेले तुम्ही.
हां, त्या दिवशी नाही नाही नाही.
काही त्रास जाणवला तुम्हाला जिना उतरताना? हे का करून घेतो आपण पेशंटकडं की पेशंटनी घरी गेल्यानंतर त्यांच्या मनात कुठली शंका राहू नये, की जे महिलांचे जे काम करण्याचं जे महिला कामं करतात घरातली घरगुती कामं, ती सगळी केली गेली पाहिजे, किंवा मग जिना चढता येईल का, उतरता येईल का, गाडीवर बसता येईल का, हे सगळा गैरसमज काढण्यासाठी किंवा ते हे घरी गेल्यानंतर करू शकतात हे त्यांचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी आपण त्यांच्याकडनं हे सगळं करून घेतो.
हां,
तुमच्या गावातली किती म्हणजे लोक झालेली आहेत आपल्याकडे, म्हणजे किती पेशंटचं ऑपरेशन झालंय?
दोन, एक एक नन्नवरे, एक हा गणगे, गणगे 2 आणि मी 3.
2. म्हणजे तुमच्या शेजारीच राहतात ते तुमच्या, बरोबर ना? हां, बरं. तसं यांच्या परिसरातली भरपूर पेशंट झालेले आहेत, पण यांच्या जवळचे अगदी 2 झालेले आहेत आणि त्यांना पाहून ते इथं आलेले आहेत.
हां
तुम्ही आनंदी येता ताई?
हां, नाही, संपला.
म्हणजे त्रास तुमचा सगळा संपलेला आहे.
मला एकच सांगायचं की आपले जे हॉस्पिटल आहे महाराष्ट्रात, मणक्याचं आपलं हॉस्पिटल म्हणजे मणक्यासाठी खूप प्रसिद्ध हॉस्पिटल आहे आणि आपल्याकडे म्हणजे डॉक्टर जे आहेत ते 100% गॅरंटी देऊन सगळी कामं केली जातात. त्यामुळं त्याच दिवशी पेशंट एक तासाभरात आपल्याकडे चालवला जातो वेदनामुक्त. हे कुठेच नाही तर फक्त आपल्याकडे होणार आहे, विनायक हॉस्पिटलमध्ये होतंय, बरोबर ना ताई?
हां.
आणि ते ऐकूनच तुम्ही इकडे आलेला आहात.
बरोबर. हां, ते ऐकूनच आले.
तर तुम्ही मला चालून दाखवा कसं चालतंय बघू. चालता येत होतं का अगोदर?
नाही, नाही, नाही. हे असं असं नीट होतं इकडलं.
अच्छा, म्हणजे वाकडं असं चालत होतात तुम्ही.
असं हां. लई वाकडं दिसत होतं.
बरं बरं.
असं बरंच भरपूर.
आता तुम्ही सरळ चाललात, आता चालताना पाहिलं सगळ्यांनी आपण यांना सरळ चाललात, म्हणजे जे अगोदर तुम्ही वाकडं चालत होतात ते आता तुमचा तो भाग जो होता तो आता सगळं गेलेला आहे.
हां. सरळ चाल. हां. हां. तो गेला, तो गेला.
म्हणजे जो वाकडं चालत होता ते सगळं गेलेलं आहे वाकडेपण, बरोबर ना?
गेलं. हां.
आता चालताना पण तुम्हाला पायाला काही वेदना होत नाही किंवा पायाला मुंग्या येत नाहीत, एकदम बिंदास सहज तुम्ही चालू शकता.
नाही. नाहीत येत. हां, एकदम बिनधास्त.
म्हणजे जर बेल्ट काढून जर त्यांना जर आपण आता पाठवलं गावी त्यांच्या आणि वरती जर दुसरे कपडे घातले, बेल्ट आतून लावला, तर गावातले सगळे त्यांना असं म्हणणार आहेत की म्हणजे कोणालाही वाटणार नाही की मणक्याचं ऑपरेशन त्यांचं झालेलं आहे आत्ताच आणि ते डिस्चार्ज होऊन घरी आलेले आहेत, बरोबर ना ताई?
ऑपरेशन केलं. हां.
म्हणजे कोणालाही वाटणार नाही, एवढं त्या एकदम म्हणजे सामान्य माणसासारखं जीवन जगू शकणार आहात तुम्ही.
हां, ठीक. जगू शकतो.
आता घरातले सगळे आनंदी असणार आहेत, बरोबर ना ताई?
सगळे आनंदित. हां.
मला एक तुम्हाला विचारायचं आहे, आता जो तुम्हाला म्हणजे भीती होती मनामध्ये की मणक्याचं ऑपरेशन करण्यासाठी जी भीती घातली होती लोकांनी, तर जे घाबरणारे लोक आता भरपूर आहेत तुमच्या इथे पण किंवा महाराष्ट्रात खूप ठिकाणी आहेत, तर त्यांना काय निरोप तुम्ही देऊ शकाल, त्यांना काय सांगाल तुम्ही?
हां, हां. हां. लई, लई इथं लई. मी एवढं सांगेन की हॉस्पिटल चांगले 100% गॅरंटी देतात. जाऊन नीट होऊन या. मग काय जाते ते दवाखान्यात.
बरं. तर ताई आज आपण तुम्हाला आता गाडीवर बसायला पण सांगणार आहोत, म्हणजे तुम्ही गाडीवर बसल्यावर पण तुम्हाला काही त्रास होतोय का तर ते पण आपण बघणार आहोत. जिना पण उतरून आपण आता खाली जाणार आहोत.
बघणार आहे. हां. हां, बरं.
ओके, तुम्ही आता खुश आहात एकंदरीत?
हां, खुश.
धन्यवाद.